इथे ना चिंचेचं झाड आहे आणि खूप दिवसांनी चिंचा दिसल्या मस्त. जाता जाता आंबट चिंचा. तर एवढा मोठा टॉवेल आहे, बघू शकता, एवढे कलर्स आहे तिथे. आणि इथे रक्स चहा वगैरे घेतला आणि आज आठवडी बाजार आहे नाशिकचा, तर तिथेच आम्ही आलेलो आहे फिश मार्केटमध्ये. तुम्हाला दाखवते. हाय, हॅलो, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे ना वाजला आहे 2 आणि मी आणि वैभव चाललेलो आहे. वैभव आता आले हॉस्पिटलमधून, आम्ही चाललो डीमार्टला. तर ना मला ब्लँकेट बघायची आहे, तर दोनच ब्लँकेट आहे, दोन तीन आहे, पण अजून दोन ब्लँकेट बघायचे. म्हटलं कोणी येतं वगैरे पाहुणे, त्याच्यासाठी. तर आता तिकडेच चाललेलं आहे डीमार्टला. आणि इथे पिशव्या घेतल्या दोन मोठ्या मोठ्या. चला आता निघू. कियारा इथंच थांबते, विहान अजून स्कूलमधून आला नाही, तर तो येईल. इथे ना चिंचेचं झाड आहे आणि खूप दिवसांनी चिंचा दिसल्या मस्त. जाता जाता आंबट चिंचा. असं करते म्हणजे साल काढून लय छान आहे ना? मस्त चिंचा, तर त्याचं मस्त चटणी वगैरे किंवा असं पण छान लागतात. आता मस्त पिकतील ना ते असं थोडंसं. मी मला असं बाद असंच खायचं आम्ही.
घे. दोन घे.
पाणी कशाला काय करावं? भारी, जास्त आंबट नाही. तर इथे हे छान आहे, 129ला पूर्ण कॉम्बो आहे पिनचा आणि एकच पिन आहे, बघू शकतो, थ्री पिन मस्त आहे. इतकी जड भांडे आहे ना, तर बघू शकता, 799लाच आहे. इतकी जड आहे ना, मला सुद्धा उचलत नाही अशी जड. तर इथे बघू शकता, इतकं जड आहे ना हे, खूपच जड आहे. तर इथे 350ला भारी आहे टॉवेल, बघू शकता. आणि पातळ आहे. तर एवढा मोठा टॉवेल आहे, बघू शकता, एवढे कलर्स आहे तिथे. आणि इथे रक्स आपल्याला जाड घ्यायचे होते ना? खूप पातळ आहे पण गरम असतं हो. पण हे लहान मुलींचे बघू शकता फ्रॉक किती छान आहे. वाव, मस्त, मला छान आवडतं बघायला. आणि हे तर एक छोट्या मुलींचे मस्त आहे ऑप्शन, बघू शकता. आणि इथे पण आहे, हे फुलं घातलेले आहे, किती छान आहे, डिफरंट आहे, बघू शकता. कॉटनचे हे तर भारी आहे, एकदम डिफरंट मस्त आहे. तर कियाराला ना आम्ही स्लीप वगैरे घेतल्या, तर बघू शकता हा तर एकदम डिफरंट आहे. स्लीप आणि पॅन्ट्स घेतल्या तिला. इथे ड्रेसेस बघू शकता 699ला. त्याच्यात कुर्ती एकदम भारी आहे. आणि हा एक आहे. तर इथे बघू शकता हा पण आहे एक कलर आणि हा एक सुंदर वाटतोय मला, वैभवला सांगते आता मी. तर 599ला आहे, खूपच सुंदर आहे. पूर्ण लावून बघते मी, बघू शकता. आणि पॅन्ट पण आहे, टॉप पण आहे, तर मस्त आहे बघू. तर बघू शकता 599ला पॅन्ट आणि टॉप आहे. एकदम छान वाटलं मला, क्वालिटी मस्त आहे. तर पूर्ण बघू शकता. हा बघ हा.
हम्म.
असं वाटतो आणि हा एक आहे ट्रेडिशनल सारखा, पण मला हा आवडला, खूप छान ना व्हाईट कलर पण.
हम्म. तो चांगला आहे.
पण झालेला ना हा घे. हा भारी पॅन्ट पण आणि हे पण एक्सेल पण नाही का माहीत साईज.
हा.
तर आम्ही ना आता निघालो डीमार्ट मधून, कारण ना मला ब्लँकेट बघायचे होते, पण ब्लँकेट म्हणजे जशी पाहिजे तसे नव्हते, एकदम पातळ ना, पातळ होते एकदम असे, म्हणजे जे जाड आम्ही घेतलेले ना रिलायन्स मधून वगैरे, तर तशा तशा प्रकारे नव्हते जाडमध्ये, तर खूप पातळ, थंडी पण वाजली असते, पांढरं होते कापड नाही का, पायाला लागून लागून थंडीमध्ये पायाचं हा रोये रोये काय म्हणतात त्याला, ते निघतं ते तशा म्हणजे तशा पद्धतीचं कापड होतं ते.
हा, रोये रोये रोये. रोये.
तर मग मी कॅन्सल केला, नाही घेतले ते. तर बाकी ड्रेस आवडला मला, मी मस्त एक ड्रेस घेतलेला आहे, तो दाखवेल मला घातला आणि बाकी छोटं मोठं मग 2-3 सामान असं घेतलं, कियारासाठी वगैरे घेतले पॅन्ट्स वगैरे. तर तिथं निघालो आणि मग सनसेट होईल असं खरंच मस्त ब्लँकेट घेतली, पण काय घेतली नाही. तर बघेल सुंदर आहे काय तर आत्ता इतक्यात घरी आलो आणि ना पिन घेतलेली मस्त छान, ती तुम्हाला दाखवली ती एक आधी. तर ड्रेस घेतला मी आणि कियारासाठी ना अशा पॅन्ट्स घेतलेल्या आहे आणि अशा या स्लीव्स घेतल्या तिला छोट्या छोट्या मस्त. आता थंडीचं कसं स्कूलच्या ड्रेसमधून किंवा मग आपलं टॉप वगैरे त्याच्यामध्ये घालण्यासाठी अशा मस्त तीन घेतल्या तिला. तर मला हे आम्ही नुसतं ब्लँकेट घेण्यासाठी गेलो, तो ब्लँकेट म्हटलं घेऊ दोन, पण तिथं तुम्हाला माहिती आहे, तिथं गेलं की आपल्याला खूप वस्तू आवडतात, वेगवेगळ्या वस्तू दिसतात आणि आवडतात सुद्धा आणि आपण घेऊन पण येतो. ते जी गोष्ट घ्यायची ती नाही घेऊन येत आणि दुसऱ्याच 10 गोष्टी घेऊन येतो. तर असंच असतं. तर मला ड्रेसमधूनच दोन ड्रेस आवडले होते, पण मला हा कलर खूप आवडला, पण माझ्या साईजचा नाही मिळाला. मला लार्ज मिळाला, मला मीडियम मिळाला नाही. एक लार्ज आणि डायरेक्ट एक्सेल होता, डबल एक्सेल, एक्सेल. तर मग मी लार्ज घेतला, म्हटलं चला घालून बघितलं, थोडंसं चांगला आला, पण थोडंसं टॉप ढिला येतोय. तर आता घालून बघते, तर तुम्हाला दाखवते. असा टॉप आहे आणि अशी पॅन्ट आहे, म्हणजे एकदम रिझनेबल प्राईसमध्ये मिळालं मला, फक्त 599 म्हणजे 600 रुपयाला दोन्ही मिळाले. छान एकदम, क्वालिटी पण मस्त आहे, कॉटन आहे ना. तर आता मी घालून दाखवते आणि तुम्हाला दाखवते. चहा पण ठेवायचा आहे. तर मला हा कलर छान वाटला. दुसरे होते पण ते खूप म्हणजे एकदम चित्राई अशी एकदम ते जास्त प्रिंट होती. मला जास्त प्रिंटची जास्त आवडत नाही, थोडंसं प्लेन लाईट डिझाईन तेवढंच आवडतं, तसंच आवडतं. तर चला आता मी घालून दाखवते. तर बघू शकता इथे मी हा ड्रेस घातलेला आहे. तर व्हायलेट आहे, व्हायलेट माझ्याकडे 3 ड्रेस आहेत. तर म्हणजे तिसरा हा झाला. 2 ड्रेस व्हायलेट कलरचे आहे माझ्याकडे, ह्याच कलरचे. आणि ना त्याची पॅन्ट अशी आहे, सिगरेट पॅन्ट आहे आणि ना अँकल लेंथ पर्यंत आहे. मला अँकल लेंथ पर्यंत पॅन्ट खूप आवडतात, कोणत्या पण असो, नाईट पॅन्ट असो किंवा जीन्स असो, म्हणजे स्लिम फिट जीन्स असो किंवा मग अशा याच्यावरच्या पॅन्ट असो, तर अँकल लेंथपर्यंत खूप छान दिसतात. तर एकदम कम्फर्टेबल आहे. लार्ज साईज आहे, थोडीशी ढिली आहे, बघू शकता थोडंसं इतकं, पण मग छान आहे, ढिलं ढिलं छान वाटतं, असं कम्फर्टेबल वाटतं एकदम. मीडियम साईज नव्हतीच, माझी साईज नव्हतीच तिथे मीडियम, डायरेक्ट स्मॉल तर डायरेक्ट एक्सेल वगैरे आणि लार्जच होत्या साईज. तर दुसऱ्या प्रिंट तर मला बिलकुल नाही आवडल्या, त्या खूप अशा झगमग प्रिंट होत्या, डोळ्याला कसं तरी वाटतं असं बघायला. मला असं सिम्पल प्रिंटवाला आवडतं, असं मस्त डिझाईन थोडीशी. तर कसा वाटला ते नक्की सांगा. आणि मी हे ना स्मॉल असे छोटे छोटे सण असतात ना, सण वार काही असतात ना, त्यावेळेस समजा आपलं चतुर्थी आहे असं काही असेल ना, त्यावेळेस घालण्यासाठी. आपण त्यावेळेस तर साडी वगैरे तर काही नेसू शकत नाही, छोटे छोटे सण असतात तेव्हा, किंवा मंदिरात जायचे पटकन, किंवा एखाद्या खेड्यावर जायचंय, किंवा कोणी आलं खेड्यावरून भेटायला तेव्हा पटकन घालण्यासाठी असं छान आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. तर मी आता हा ठेवून देणार, जेव्हा मला वाटेल ना त्यावेळेस घालणार. तर आता इथे मी चहा ठेवून घेते, दूध तापत ठेवते, चहा ठेवायचा आहे. आणि ड्रेस चेंज करून येते आणि कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि ब्लँकेट घ्यायचं राहून गेलं. ब्लँकेट आता आम्हाला रिलायन्समध्ये वगैरे असेच बघावं लागतील, कारण घ्यायचेच आहे ह्या हिवाळ्यामध्ये. बघू पॉसिबल झालं त्यावेळेस तुम्हाला दाखवेलच मी. तर चला आता हे चेंज करून घेते. चहा वगैरे घेतला आणि आज आठवडी बाजार आहे नाशिकचा, तर तिथेच आम्ही आलेलो आहे. मस्त फिश मार्केटमध्ये तुम्हाला दाखवते.
तो ना बिन काटाचं नाही का मोठा राव.
तर वैभव ना फिश घेत आहे, तोपर्यंत म्हटलं मी इकडे आली. तर इकडे सगळं सुके मच्छीचा बाजार बघू शकता. इथं सुके मच्छी सगळे, बोंबील वगैरे सगळं भेटतं. बघू आपण काय काय अजून. इथे सगळं वाट्याने भेटतं, बघू शकता इथे. इथे तर माझ्या मागे सगळं सुकी मच्छीचा बाजार आहे. तर मी एक ठिकाणी खूप छान झिंग्या बघितल्या, तर ते आता वैभवला बोलवते आणि मग बघू. तर इथे सगळे सगळे नदीचे मासे, समुद्रातले मासे वगैरे भेटतात. तर वैभवने घेतलाय मासा आणि आता सुकी मच्छी घेते मी, झिंग्या वगैरे. तर त्या साईडला सगळे भाज्या, कांदे वगैरे, कांदे घ्यायचे मला, तर तिकडे जाऊन आपण कांदे घेऊ. तर वैभवला म्हटलं चला बघायला. हे पा, इथे वाटे पा कसे वेगवेगळे. <laughs> हे बघा खारा मासा.
तो
नाही हो, दाखवते तुम्हाला. आणि ते बांगडा आहे ना?
हा.
बांगडा, झिंग्या आणि काय एवढं बारीक बारीक चुरा राहतो का तो?
काय माहित. चुरा.
नका, चुरा आहे.
काय माहिती काय.
इकडे तुम्हाला दाखवते. हे ह्या झिंग्या नदीच्या, ह्या ह्या ते 60 रुपये हे माप आणि 30 रुपये, तीन प्रकार कोणतेही.
हा. कशा आहेत काय?
तर इथे ह्या ना तलावा, ह्या तलावाच्या आहे आणि ह्या नदीच्या डॅमच्या. हा, तर भारी आहे एकदम आणि डिफरंट आहे एकदम आणि चवीला खूप छान राहतात.
हा, हिरवा फिका बरं का.
मागच्या वेळेस नेले होते पण एकच प्रकार होता वाटतं, हेच होतं वाटतं, बारीकच होतं. इथे आता घेतलेले आहे झिंग्या, तिन्ही घेतलेले आहे वेगवेगळे. ते छोटे मासे पा.
अगं ते काढून टाकलेले.
काढून नाही, काढून टाकले. ह्या झिंग्या पा, ह्या भारी आहे बा, ह्या नवीन झिंग्या.
हा.
ह्या कशा आहे बघू ना.
अरे.
तर इथे ह्या झिंग्या घेतलेल्या आहे, बघू शकता, नवीन आहे एकदम. आणि ह्या जुन्या ना, या नवीन.
हा, जुने.
आणि हे आई ना त्यांना हे आवडायच्या ना. आणि सोडा काय आहे भाव?
500.
500 सोडा.
काय? काय 500 काय? पाव.
पाव. उद्या मला जावं लागेल.
म्हटलं
असं 3-4 प्रकार झिंग्या घेऊन झालेले आहे. आता कांदे वगैरे बघते त्या साईडला. इथे सगळं फिशच आहे, ड्राय फिश. आणि इथे सगळं समुद्री मासे बघू शकतो त्या साईडला. पापलेट. तिकडून खूप गर्दी होती ना निघायला.
काय आहे ग? ते डांगर.
हा, झिंग्या चुरा ए चव आली तरी ना, का चव आली तरी भरपूर.
डांगर आहे, डांगर. हा.
हा त्यांना.
हा.
उलट टिकतात माहिती का?
हा.
टिकता, पण कापायला खूप खाण्यासाठी चांगले आहे ना छोटे. इथून कांदे घेऊन झालेले, 10 किलो कांदे घेतले आणि जे छोटे आहे ना ते 2 किलो घेतले. आणि तिथून मागे सगळं भाजीपाला आहे. आणि ह्या साईडला आपलं नदी बघू शकता. तर असा आठवडी बाजार राहतो, माशांचं वेगळं असं, दुपारचं वेगळंच असतं अजून, पण मग रात्रीचा पण खूप बाजार असतो मोठा. तर आता मेन म्हणजे मला कांदे घ्यायचे होते, कांद्याचं काम झालेलं आहे. आणि इकडे पण सगळा पूर्ण भाजीपाला बसतो. चला.
आता इथे घरी आलो, इतकी थंडी होती ना, आणि भाज्या पण घेऊन आली, कांदे घेऊन आली, कांदे ते बाकीचं कोणकोणत्या मी झिंगे आणलेले आहेत त्या सुद्धा तुम्हाला दाखवते नंतर. तर इथे आता स्वयंपाकाची तयारी पटापट फिश करी करणार. फिश करी म्हणजे एकदम ड्राय फिश असतात ना, मसाला, फिश मसाला करणार, भात करणार आणि चपात्या करणार, एवढंच. कारण भूक पण मला भूक नाही आहे, फक्त वैभव आणि विहान त्यांच्यासाठीच करणार. मी तर पाणीपुरी खाऊन आली मस्त पंचवटीतून, हरिभाऊची पाणीपुरी ती खाऊन आली. तर मग भूकच नाही, तर मी नाही जेवणार, फक्त त्यांच्यासाठी आता करते पटापट. तुम्हाला मी दाखवते काय काय कोणकोणत्या झिंग्या वगैरे घेऊन आली मी. तर चला.
मम्मी, मला हे दे. हे.
डॅडीला दे का?
मम्मी, मम्मी, हे दे. आली.
तर इथे मी ना भाज्या आणल्या, दोन दोन भाज्या आणलेल्या आहे. तर मेथीची जुडी एवढी मोठी बघू शकता, 30 रुपयाला, खूपच मोठी आहे. मार्केटची जुडी असते ना सेम तशीच एकदम मोठी आहे, बघू शकता. तर ती आणली एक, आणि एक फ्लावरचा गड्डा, पण खूप महाग आहे, 40ला मिळाला मला, पण भरपूर मोठा आहे, बघू शकता, एकदम निरोगी आणि काहीच नाही त्याला, एकदम छान आहे, व्हाईट व्हाईट, 40 रुपयाला. तर ते काय नाही, मला दोन भाज्या होऊन जातात. तर आता मी कट करून ठेवेल उद्यासाठी. मेथीची भाजी निवडून ठेवावं लागेल. आणि इथे हिरव्या मिरच्या आणलेल्या आहे, त्याच्यातच आता मी लिंबू ठेवून देते.
थांब की आता देते करून. तर इथे बघू शकता, 20 रुपयाचे एवढे लिंबू आलेले आहे. खूपच मोठे मोठे, मस्त आहे, छान आहे. पण रस पाहिजे त्याला एवढा. काय करायचं तुला? हा, आणि कांदे हे 2 किलो आणले. छोटे कांदे आहेत जे आपल्याला रेग्युलर याच्यावर खातो ना जेवणासोबत, तर ते घेतले 2 किलो, तर ते वेगळेच होणार आहे. आणि तर इथे मी तुम्ही बघितलं असेल 2 किलो, 10 किलो हे आपले रेग्युलर मोठे कांदे मीडियम साईजचे ते घेतलेले आहे 10 किलो. तर तेच आठवडी बाजारामध्ये असे आम्ही 70 रुपये किलो प्रमाणे 2 किलो आणले होते. तर हे मला मिळालेले आहे तिथे 30 रुपये किलो प्रमाणे, तर 10 किलो घेतलेले आहे. बघू शकता एवढे. थांबा की या बाजू. तर असे एवढे कांदे आता बाहेर ठेवून देईल मी. ती ही पिशवी पण त्यांनीच दिली, मस्त आहे जाळीची, त्यात कांदे बिंदे खूप छान राहतील. तर मस्त पिशवी दिली. दरवेळेस मला कांदे ठेवायला एकदम कामात येणार आहे. तर असं एवढं आलेलं आहे. आणि झिंग्या तुम्हाला दाखवते, ह्या नॉर्मल झिंग्या आहे. थांब की याला हे करावं लागतील, थोडं फ्राय करून द्यावं लागतील. त्यातून पॅन काढ. केरळला खूप आवडतात झिंग्या. हो ना. पॅन पॅन पॅन, तिला म्हटलं पॅन काढ, ती पॅन्ट म्हणे, पॅन पॅन. अगं भांड. हा, इथं इथे. तर आता हे एका डब्यात मी सगळ्यांना सुक्या झिंग्या म्हणजे सुकी मच्छी आहे ना ती ठेवणार. आणि एक नदीच्या झिंग्या आहे वेगवेगळ्या, तुम्हाला दाखवल्या होत्या मी तिथे. तर 3 प्रकार घेतलेले आहे मी. डॅमच्या 2 आहे आणि एक आहे तलावातली. तर ह्या जेव्हा करेल ना त्यावेळेस तुम्हाला सांगेलच कशी करते मी. तर हे घेतलेलं आहे. आता मी हे नीट ठेवून द्यावं लागेल, नाही तर मुंग्या लगेच लागतात. हां, तर कियाराला आता मी फ्राय देते करून झिंग्या. तर फक्त मी ना त्याच्यात तेल टाकते आणि थोडंसं मीठ टाकते.
तिखट तिखट.
तिखट पाहिजे, मिरची पाहिजे त्याच्यात.
हा, तिखट मीठ.
तर इथे एवढा आणलेला आहे आठवडी बाजारातून. तुम्ही बघितलं असेल डीमार्टला पण गेलो होतो आम्ही. डीमार्टून आणलेला ड्रेस तुम्हाला दाखवलाच. त्याच्यानंतर चहा घेतला, चहा घेतल्यानंतर थोडंसं बसलो. त्याच्यानंतर आठवलं की आठवडी बाजार आहे, तर मग चला म्हटलं जाऊ गंगेवर. आणि फिश मार्केट तर भरपूर फुल असतं, पण आम्ही थोडं उशिरा गेलो होतो म्हणून जास्त मासे नव्हते. आणि भाज्या वगैरे मी तुम्हाला काही दाखवता नाही आलं, मला तिकडे खूप गर्दी होती ना, घरी पण यायचं होतं, त्याच्यामुळे मला मेन म्हणजे मला कांदे घ्यायचे होते. कांदे घेऊन आली पंचवटीतून, मी हे घेऊन आली, भाज्या घेऊन आली 2-3.
तर असं तर तेच आता कियाला जित्या देते करून पटकन फ्राय आणि व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, प्लीज चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओ इथेच एंड करते. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.